महाराष्ट्र में लेडीज पे ज़्यादा अत्याचार बढ़ चुके हैं, इसके खिलाफ में आप।
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या स- संवाद यात्रा आम्ही सुरुवात केलेली आहे. गेली अनेक वर्षे झालं आम्ही समाजामध्ये कार्य करत आहोत. विशेष करून महिलांचा या समितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अ, महिला या समितीला जोडलेल्या आहेत. आणि आम्ही एक हाती एक धुरा घेतलेली आहे की जे सध्या दारू विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, जे अवैध दारू आहे त्याच्या संदर्भा संदर्भात आम्ही अनेक मोठमोठे मोर्चे लातूर जिल्ह्यामध्ये काढले, पूर्ण महाराष्ट्रामध्ये काढले. आम्हाला एकच म्हणायचं की जी दारू जी अवैध दारू जी आहे त्याच्यामुळं अख्खं परिवार उद्ध्वस्त होतो. जो पती असतो, सासरे, दीर कुणी असतील ते वारतात. नंतर त्या महिलेवर, त्यांच्या लेकरांवर जी वाईट वेळ येते, जे शिक्षणापासून वंचित राहतात. तर या अशा गो- गोष्टी घडू नये यासाठी आमच्या या संघटनेच्या वतीनं आम्ही अ, मोठं आंदोलन करत आहोत आणि यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे यश येत आहे. लातूर जिल्ह्यातील आम्ही बरेच तालुक्यातील दारूबंदी अ, बंद करण्यामध्ये यशस्वी झालेले आहोत. आणि सध्या जो अत्याचार घडत आहे त्यामध्ये महिलांच्यावर जे अन्याय होत आहे, खरंच ते एक कुठेतरी आम्हाला दुःख वेदना देणार आहे. त्याबद्दल सरकारने चांगली पावलं उचलायला पाहिजेत आणि महिलांवर जो अत्याचार होत आहे ते कमी करण्याचा, बंद करण्याचा प्रयत्न केलेला करायला पाहिजे. धन्यवाद.
चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याबाबत आम्ही या दौऱ्यामध्ये चर्चा करत आहेत. प्रथमतः संतोष देशमुख यांच्याबाबत सरकारची दिरंगाई झालेली आहे, त्याबद्दल सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की या राज्यामध्ये अत्याचार जे वाढलेले आहेत म्हणून महिलांना सांगितलं, आपल्या आपला आता बचाव कोणी करणार नाही, तुमच्या खिशामध्ये एक मिरचीची पूड ठेवा, पन्नास ग्राम ते ग्रामची बाटली ठेवा, जर कोण तुमच्यावर चालून आला तर बिलकुलच्या तोंडावर तेजाब टाका. का सरकारचं बघितलं आपण मागच्या काळामध्ये बदलापूरच्या प्रकरणामध्ये सरकारने जाणीवपूर्वक या लोकांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांना मदत केलेली आहे. मसाजोगचा प्रकार तोच आहे. आणि आज या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं महाराष्ट्राचं नाव बदलून आता हे नाव मध्य राष्ट्र पडलेलं आहे. मध्य राष्ट्र का दारूचा एवढा प्रचंड हैदोस आहे, कुठला राजकीय माणूस, कुठला आमदार, खासदार याकडे बघायला तयार नाही. आणि दरवर्षी एका गावातनं किमान दहा ते पंधरा माणसं मरतात आणि एक माणूस मरत नाही. एका माणसाच्या मागे किमान पाच माणसाचं कुटुंब असतं आणि दरवर्षी एका गावातनं शंभर ते सव्वाशे माणसं बेघर होतात. आणि म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं दारूच्या विरोधामध्ये आम्ही मोहीम चालू केलेली आहे. त्याचबरोबर ग्रामसेवक, तलाठी, गिरदावर, लाईनमन, डॉक्टर हे सज्जात राहत नसल्यामुळं गावामध्ये शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास होतो. एखाद्या महिलेची डिलिव्हरी असली की डॉक्टर नसल्यामुळं त्या महिलेचा मृत्यू होतो आणि म्हणून संघटनेच्या वतीनं अत्यंत कडक पाऊल उचलायचं ठरलेलं आहे. येत्या दोन महिन्यात, तीन महिन्यामध्ये याबाबत आम्ही कागदोपत्री आम्ही अगोदर कारवाई करणार आहोत. जर याच्यात यश आलं नाही तर आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, ज्या ठिकाणी कोण तलाठी, ग्रामसेवक, गिरजा असेल त्याच्या तोंडाला काळं फासून त्याची गाळं बसून धिंड काढायचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
एक लेडीज.